हम बोल रहे थे कि अभी आप बकरियां बांध रहे हैं ना, तो पहले खड्डे खोदते हैं, फिर जब भी बकरियां बांधेंगे आप खड्डे में गिरेगी वो बकरियां. अशा पद्धतीने नवीन वर्षाचं ते काय म्हणतात त्याला, मार्कआउट काढायला आलेले आहेत लोक. आणि माझ्या शेजारी काय बघा, शेळ्याच बांधतात येऊन जाऊन. त्याच्यामुळं म्हणलं खड्डे खांदा, शेळ्या बांधल्या की शेळ्या खड्ड्यात. शेजारी मला म्हणते, मा काय अगोदर बाय आमच्या शेजारी आली काय की. नारायणराव, काय म्हणतोस मग?
तू गप्ती का?
बायकोला नव्या घरात आणणार आहे ह्या वर्षी.
आणि
असं होऊ नये की मी घरात तरी बाहेर, आहे की नाही?
मार्काट बघ आधी.
होय, ते मार्कआउट काढायलेत लोक. तर अशा पद्धतीने यावर्षी मी एकटीच माझ्या घरात येणार आहे, तो माणूस बाहेर. असं गोडी गुलाबीने नवऱ्याकडून घर बांधून घ्यायचं बाया, आहे की नाही? असं काय करू नका गं बाय. लय वर्ष राहिले माय सरकारी घरात मी खरंच. ते म्हणतात ना, उकांड्याची दैना फिटत असती तर फिटत असती बरं का. पण काही लोक लयच आम्हाला हिनीच होते. चला म्हणलं, एक रूम तुमच्यापेक्षा जास्तच म्हणते, आहे का नाही? नवरा म्हणला एक रूम जास्तच बांधू. जे जे मला हिनीच होते ना, त्यांना त्यांना सांग नाही, तुमच्यापेक्षा एक रूम मी नक्कीच जास्त बांधेन. तुम्ही खुश राहा, मी खुश राहते, आहे का नाही? मग लय पांढरे केस झाले ग, मेहंदी सुद्धा लावा भेटेना. हो, चला, ओके, thank you.